आज आपण गवती चहा, दर्भ, उशीर आणि रोहिष गवत या चार गोष्टीतील फरक जाणून घेणार आहोत. कारण की सुरुवातीच्या काळामध्ये मला बरेच कन्फ्युजन होत होतं, तर आज आपण प्रत्यक्ष चारही गोष्टी प्रत्यक्ष दाखवून त्याच्यातील काय फरक आहे ते आपण समजून घेणार आहोत. विश्वा, ही कुठली वनस्पती आहे?
ही गवती चहा.
हां, गवती चहा कसा ओळखायचा?
गवती चहा. ह्याची पानं जाड असतात
ह्याची पान जाड असते तर
हां,
आणि ह्याचा वास वास सुगंध सुगंधी येतो आणि जास्त वास येतो ह्याचा, म्हणून हे ह्याला ओळखायचं गवती चहा असतो आणि ह्याची पानं
सुगंध असतो.
बरं, येस येस.
जाड असतात.
ही जी पानं थोडी आपण प्रत्यक्ष चारीचं कंपॅरिझन करूयात परत. आता हा जो आहे तो गवती चहा आहे, त्याला एक विशिष्ट वास आहे चहासारखा. हां, ही कुठली वनस्पती आहे?
उशीर.
उशीर.
हां, हे जे आपण काल जे काढली होती वनस्पती, ही त्याची मुळ्या काढल्या होत्या, ही उशीर वनस्पती आहे. हे कशी ओळखायची?
ह्याची पानं बुटकी असतात आणि ह्याचा
ह्याची पानं
पानाची जाडी कमी आहे,
हा आणि नसतो ह्याच्या
आणि ह्याच्या पानाला वास नसतो आणि ह्याच्या मुळी पण ह्याच्या
पानाला विशिष्ट असा काही वास नसतो. वास घेऊन बघा.
आणि हा
मुळीला वास असतो.
हां, हे पानाला वास येतोय का बघ विराज?
नाही.
वास येत नाही. आणि मुळीला बघ.
मुळे मुळीला येतोय.
हां, याच्या मुळीला सुगंध आहे परंतु पानाला वास नाही आहे. हे ओळखायचं जे आहे ते काय उशीर आहे.
उशीर.
आणि आता आपण रोहिष गवत आणि दर्भ बघूया. हां मुलांनो, ही कुठली वनस्पती आहे?
रोजगत.
ही रोहिष गवत आहे. जवळून बघूया आपण कसं ओळखायचं रोहिष गवतला.
ह्याला काडी असते, ह्याची पानं छोटे असतात आणि
काडे येते त्याला. हां, पानाची लांबी छोटी आहे. बरं,
जास्त चुरगळले मोसमी मोसंबीसारखा वास
आणि मोसंबी
हां, सु त्याला चुरगळत राहिलं तर त्याचा सुगंध येतो.
येतो.
आणि आमच्या मुलांचं ऑब्झर्वेशन असं आहे की त्यांना मोसंबीसारखा वास येतो त्याचा, परंतु गवती चहापेक्षा नक्कीच त्याचा वास वेगळा आहे आणि सुग मंद सुगंध आहे. आणि पानाची आपण कम्पॅरेटिव्ह बघूया पुढे. आता दुसरं आपलं काय राहिले आता दर्भ. तर हे आहे दर्भ. आपण आणखीन याची वाढ व्हायची आहे. तर दर्भ कसं ओळखायची विशू?
ह्याची पानं पातळ असतात
पानाची जे थिकनेस आहे ते पातळ आहे. आणि हा दर्भ, हां आपण आता कम्पॅरेटिव्ह तिकडे बघूया सगळं.
आणि आणि ह्याच्या
हां बरं, अजून काय सांगायचं बोला.
ह्याच्या ह्याचं बुटकं असतं
बुटका असतं ह्याचं पान
लांबी कमी असते. <laughs> हां,
आणि ह्याच्या पानाचा वास येत नसतो आणि
वास येत नाही आहे. हां,
मुळीचा वास येतो
वास येतो
आणि मुळीचा वास येतो दर्भच्या. छान, आता आपण ते कम्पॅरेटिव्ह सगळ्या गोष्टी बघूया.
उशीर सारखंच.
हां, आता आपण चारही पानं इथं आणलेले आहेत, चारही वनस्पती कलेक्ट केलेल्या आहेत, त्याचं कम्पॅरेटिव्हली आपण बघूया. सांग विशू.
हे आहे रोजगत.
हां, रोहिष गवत,
ह्याची हे सगळ्याच्या तुलनेत ह्याचे पानाची जाडी पानाची जाडी आणि ह्याला का काड्या असतात
पानाची जाडी जास्त आहे सगळ्यात जास्त. हां, काडे येतात, कांडे येतात त्याला. गव चहा ह्याला जसं कांडे असतात, ग गिनी गोलला असेल किंवा ऊसाला, तसं त्याला कांडे येत आहेत.
आणि ह्याच्या पानाचा जास्त चुरा की मोसंबी वास येतो.
हां, सुगंध, मंद सुगंध आहे त्याला रोहिष गवतला. दर्भ जो आहे तो दर्भची जाडी पानाची कमी आहे, थिकनेस जा पण कमी आहे, लांबी कमी आहे, थिकनेस पण कमी आहे दर्भचा. आणि
आणि ह्याच्या आणि ह्याच्या पानाचा वास येत नाही, ह्याच्या मुळीचा वास येतो.
आणि मुळीचा वास
मुळीचा वास येतो. हे
हे आहे उशीर,
हां उशीर, उशीरचं काय, उशीरची पानाची लांबी जास्त आहे, जाडी कमी आहे. हां हां, आणि त्याच्या मुळीला
वास
वास येतो.
वास येतो उशीरला.
येतो आणि ह्याला ह्याच्या पानाला वास नसतो.
पानाला वास नसतो. आणि हे
हे आहे गवती चहा. गवती चहा.
हां
गवती चहाची जाडी अस जाड असते.
जाडी उशीरच्या तुलनेमध्ये जास्त आहे, दर्भच्या तुलनेत जास्त आहे, परंतु रोहिष गवतच्या तुलनेत त्याची जाडी थोडी कमी वाटते आणि त्याला सुगंध आहे, चहासारखा सुगंध आहे की नाही, गवती चहाचा सुगंधी चहा आपण आपण करतो.
सुगंध
तर हे करण्यामागचा व्हिडिओ हा आहे की मी सुरुवातीला हे जे आहे उशीर ते मी रोहिष गवत म्हणून काही दिवस वापरलं ॲक्च्युली, तर ती फसवणूक माझी झाल्यामुळे तुम्हाला हे प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी दा वापर दाखवतो. ह्याची मुळी चा सुगंध वास आल्यानंतर समजलं की हे रोहिष गवत नसून दर्भ आहे, सॉरी उशीर आहे. तर हे आहे ते रोहिष गवत ज्याची मी खूप दिवस झाला वाट बघत होतो, आता आपल्याला मिळालेलं आहे. शृंगेदी काळामध्ये त्याची रोहिष गवतची पानं आहेत आणि अशा पद्धतीनं गवती चहा, उशीर, दर्भ आणि रोहिष गवत ह्या चार गोष्टीचा कम्पॅरेटिव्हली स्टडी केलेला आहे. धन्यवाद.